विरोधकांकडून सतत खोटा प्रचार, बदनामी केल्याबद्दल महाराष्ट्राची माफी मागा, फडणवीसांनी विरोधकांना सुनावलं. मनसे नेते अविनाश जाधवांवर गुन्हा दाखल. उद्धव ठाकरे यांच्या गाडीवर हल्ला केल्याप्रकरणी गुन्हा. मनसेच्या अन्य कार्यकर्त्यांवरही गुन्हा दाखल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे राड्याचं ठाण्यात पडसाद. तुम्ही शिवसैनिक तर आम्ही महाराष्ट्र सैनिक, संदीप देशपांडेंनी ठणकावलं. उद्धव ठाकरे यांना औरंगजेबाच्या वारसदारांचं कौतुक. चंद्रशेखर बावनकुळेंचा उद्धव ठाकरेंना टोमणा. उपकंत्राटदाराकडे बघायचं कारण नाही, सुषमा अंधारेंचा राज ठाकरे यांच्यावर पलटवार. फडणवीसांचं ऐकून मराठ्यांच्या अंगावर येऊ नका, जरांगे यांचा नारायण राणेंना इशारा. Pune मध्ये जरांगेंच्या आरक्षणासाठी शांतता रॅली, जरांगेंच्या घोषणेकडे लक्ष.